मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे रमाची आई आणि मावशी आलेली असतात, तर रमा घरातनं बाहेर का पडते याचा जाब त्या विचारू लागतात. तेव्हा मात्र आजी सगळं समजावून सांगता की खरंच अक्षयची स्मृती गेलेली आहे आणि तो रमाला सुद्धा ओळखत नाही की तिच्याबरोबर लग्न झालेलं आहे. तो फक्त हिला या नात्याने ओळखतो की ती रेवाची मैत्रीण आहे. हे ऐकून मात्र तिच्या आईला आणि मावशीला खूप मोठा धक्का बसतो. इकडे मात्र आता घरातलेही खूप टेन्शनमध्ये असतात आणि आई आजी सगळं काही समजून सांगतात की म्हणतात की यापुढे खरंच काही मार्ग दिसत नाहीये, त्यामुळे थोड्या दिवस का होईना तुम्ही रमाला इथून घेऊन जा. तर तेव्हा मात्र तिच्या आईला खूप आश्चर्य वाटतं, परंतु काही मार्ग नसतो. आणि इकडे तिची मावशी म्हणते की तुम्ही फारच छान डाव साधला बरं का, असंही तुम्हाला आमची रमा तुमच्या डोळ्यातच खुपत होती ना, तिला घराबाहेर काढण्याचा छान मार्ग काढला. तर तेव्हा त्या म्हणतात की कुठे काय बोलायचं तुम्हाला कळतच नाही का हो? तर पुढे मात्र आता रमा मध्ये पडून समजवू लागते की खरंच मावशी तू जरा शांत हो, आई आजी जे बोलत आहे ते अगदी योग्य आहे आणि अगदी खरं आहे. तर मात्र आता मावशी शांत बसते आणि रमाची आईसुद्धा तिला शांत बस असं सांगितल्यामुळे ती गप्प बसते. इकडे मात्र आई आजी म्हणतात की आम्ही तरी काय करणार, त्याच्या तब्येतीसाठी दुसरा कुठलाच पर्याय नाही. तर तेव्हा मात्र रमा म्हणते, आई आजी निदान ते घरात येईपर्यंत तरी मी इथे राहू का, म्हणजे मी लांबनं बघते. परंतु आई आजी नकार देतात, त्या म्हणता नको, हे त्याच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. इकडे मात्र सीमा म्हणते, खरंच आई आपण यावर दुसरा काही पर्याय काढूया ना, काहीतरी मार्ग असेल ना, आपण काहीतरी यावर मार्ग शोधूया. तर घरातल्यांनाही असं वाटतं की रमाने घर सोडू नये. तर मात्र कोणाला काहीच पर्याय दिसत नाही म्हणून शशिकांत मध्ये बोलतो आणि तो म्हणतो आहे ना, यावर एक पर्याय आहे. तर मात्र आता घरातले सगळेजण त्याच्याकडे खूप आशेने बघू लागतात. तेव्हा तो म्हणतो, जेव्हा अक्षय या घरामध्ये येईल तेव्हा तो विचारेल की ही कोण आहे, मग आपण सांगूया ही या घरची मोलकरीण आहे. हे ऐकल्यावर मात्र आता घरातल्यांना खूपच आश्चर्य वाटतं आणि तिच्या आईला तर प्रचंड राग येतो, परंतु ती काहीही बोलू शकत नाही. इकडे मात्र आता सगळ्यांच्या निर्णयानुसार आणि अक्षयच्या भल्यासाठी रमा घर सोडायला तयार होते. आणि आता आई आजींनी सुद्धा सांगितलं असतं की थोडे दिवस तुला अक्षयच्या तब्येतीसाठी घर सोडावं लागेल. हे म्हटल्यावर मात्र आता रमा अर्थाला घेऊन आपली बॅग वगैरे भरून घर सोडते. इकडे मात्र रमा घराच्या बाहेर पाऊल ठेवते आणि घरातले सगळेजण खूप दुःखी असतात की रमा घर सोडते आहे, परंतु आता रमाचा पूर्णपणे नाईलाज असतो आणि तिला घर सोडावंच लागतं.
दुसरीकडे मात्र घरातनं रमा बाहेर पडल्यावर अक्षय दवाखान्यातनं डिस्चार्ज होऊन घरी येतो. इकडे मात्र तो घरी आल्यानंतर आता रेवाच त्याच्या आजूबाजूला असते आणि आता रेवाच्या डोक्यामध्ये प्लॅन शिजत असतो की आज ना उद्या ह्याला सगळं आठवेल, त्यामुळे कुठल्याच प्रकारची रिस्क घ्यायला नको. म्हणून आता रेवा मोठा चाकू काढते आणि ती चाकूकडं आणि अक्षयकडे बघत म्हणते, सॉरी अक्षय, मला माफ कर, खरं तर माझ्याचसाठी मला आज माझ्या प्रेमाला संपवावं लागतं आहे, असं म्हणून ती त्या चाकूकडे बघत असते. मालिकेच्या पुढील एपिसोडसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.